करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव.
प्रेक्षक हो नमस्कार. गणेशोत्सवाच्या तुम्हा सर्वांना Vishwashanti Darshan या चॅनलकडून मनापासून शुभेच्छा. गणेशोत्सवाच्या या विशेष भागात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. नमन माझे विघ्नहर्ता, नमन माझे एकदंता, नमन माझे गिरिजासुता, तुझ स्वामिया नमन माझे. रामायण महाभारतामध्ये गणेशाचे स्तवन आलेले आहे. महाभारताचा लेखक तर श्री गणेशच आहेत. जसा वेदांमध्ये गणेश आहे तसाच सर्व ब्राह्मण ग्रंथांमध्ये, उपनिषदांमध्ये, सर्व स्मृती ग्रंथांमध्ये देखील आहे. सर्व स्मृती ग्रंथांनी अतिशय प्रेमानं गणेशाचं पूजन केलेलं आहे. पुराणांनी तर गणेशाचा महिमा गायला आहे. गणेश पुराण आणि मुद्गल पुराण ही दोन पुराणे श्री गणेशाचे संपूर्ण परब्रह्म स्वरूप स्पष्ट करणारी अशीच आहेत. श्री गणेश पुराणामध्ये श्री गणेशाचे सगुण साकार रूप तर मुद्गल पुराणामध्ये भगवंताचे निर्गुण निराकार स्वरूपाचे वर्णन आलेले आहे. श्री गणेश दैवतेच्या दृष्टीने या दोन्ही पुराणांचे महत्त्व हे अनन्यसाधारण असेच आहे. या पुराणांमध्ये आणि इतर ग्रंथांमध्ये गणेशाचे अनेक अवतार सांगितले गेले आहेत. त्यापैकी कश्यप मुनी आणि त्यांची पत्नी अदिती या दाम्पत्याचा पुत्र महोत्कट या गणेशाचा जन्म माघ शुक्ल चतुर्थीला हा एक अवतार सांगितला आहे. त्याचप्रमाणे प्रत्यक्ष भगवान शिवशंकर आणि माता पार्वती माता यांचा पुत्र असलेला गजानन यांचा जन्म भाद्रपद शुक्ल चतुर्थी हा एक अवतार सांगितला गेला आहे. गणेशाचे लौकिक चरित्र सांगणाऱ्या अनेक दंतकथा, आख्यायिका आपण पाहिल्याच आहेत. गणेशाची शंकराच्या गणात प्रारंभी गणना होऊ लागली आणि पुढे तो शिवगणांचा नेता झाला. पुढे त्याच्या भक्तांनी त्याला शिवपार्वतीचा पुत्र आणि कार्तिकेयाचा भाऊ ठरवले. गणपती हा शिवपार्वतीचा पुत्र कसा झाला, त्याला गजमस्तक कसे जडले या संबंधात देखील अनेक कथा आहेत. पार्वतीनं आपल्या अंगावरचा मळ काढून गणेश निर्मिला अशी एक कथा आहे. शिवानं आपल्या तपसामर्थ्यानं एक तेजस्वी बालक निर्माण केले. अशा सुंदर पुत्राला आपल्या साहचर्या वाचून एकट्या शिवानेच जन्म द्यावा याचा पार्वतीला मत्सर वाटला, म्हणून तिनं त्या बालकाला शाप देऊन बैडोल गजमुख बनवले अशी एक कथा आहे. याप्रमाणे निरनिराळ्या कथा या सांगितल्या जातात. अशा या गणेशाला सगळ्या संतांनी आपल्या वाङ्मयात प्रारंभी वंदन केले आहे.
अनादी काळापासून ते आजपर्यंत सर्व हिंदू संस्कृती ज्यानं व्यापून टाकली अशा सिद्धिपती बुद्धिपती गणेशाचे मनोहारी रूप सर्व संतांनी आपल्या वाङ्मयात वर्णिलेले आहे. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली, एकनाथ महाराज, तुकाराम महाराज, समर्थ रामदास इतकेच नाही तर संत शेख महमदांनी देखील गणेशाचे स्तवन केले आहे. तुलसीदास, श्रीदासगणू या साऱ्याच संतांनी गणेशाला वंदन करीत रचना केल्या आहेत. या संतांनी या गणेशाचं वर्णन कसं केलं आहे तेच आपण आजच्या या विशेष भागातून पाहणार आहोत. ज्ञानेश्वरीच्या पहिल्या अध्यायामध्ये ज्ञानेश्वर माऊलींनी ओंकाररूपी श्री गणेशाचे शब्दरूपक रचलेले आहे. ओम नमो जी आद्या या ज्ञानेश्वरीच्या पहिल्या ओवीपासून ते 20व्या ओवीपर्यंत ज्ञानदेवांनी गणेशाचे वंदन केले आहे. ओंकार हाच परमात्मा आहे असे कल्पून ज्ञानेश्वर माऊली गणेशाला वंदन करतात. ज्ञानेश्वर माऊलींच्या समकालीन असणारे संत नामदेव यांनी देखील श्री गणेशाचे फार सुंदर वर्णन केले आहे. ते असं म्हणतात, लंबोदरा तुझ शोभे शुंडादंड, करीतसे खंड दुश्चिन्हांचा, करीतसे खंड दुश्चिन्हांचा. तुझ्या शुंडादंडाच्या ठिकाणी अवघ्या विघ्नांचा नाश करण्याचे सामर्थ्य आहे. बाळक्रीडेचे अभंग लिहिताना नामदेवांनी गणेशाला वंदन केले आहे. ते असं म्हणतात, तुझे नाम घेतले असता दोष नाहीसे होतात, तुझे नाम घेतले असता दोष नाहीसे होतात, तुझ्या कृपेने 14 विद्या प्राप्त होतात, तर मुकेही वेदघोष म्हणतील, एवढे सामर्थ्य याच्यामध्ये आहे. अशा या गणेशाचा गौरव संतश्रेष्ठ माऊली आणि संतश्रेष्ठ नामदेव महाराजांनी केलेला दिसून येतो. संत एकनाथांनी एकनाथी भागवतामध्ये श्री गणेशाचे वंदन केले आहे. ते असं म्हणतात, नमन श्री एकदंता एकपणे तूची आता, नमन श्री एकदंता एकपणे तूची आता, एकी दावीसी अनेकता परी एकात्मता न मोडे. एकनाथ महाराजांनी गणेशाच्या चार भुजा म्हणजे धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे चार पुरुषार्थ आहेत असं म्हटलं आहे. संत एकनाथांचा गणेश हा सत्रूप, चित्रूप आणि आनंदरूप असा सच्चिदानंद रूप असाच आहे. ओम नमो अनादियाद्या वेद वेदांती वेद्या वंद्य ही परमवंद्या ससंवेद्या श्री गणेशा असे स्तवन करून गणेश माझ्या मुखात वसला आहे आणि श्रोता वक्ता तोच होऊन संतोष पावला आहे. भावार्थ रामायण वेगानं लिहून काढ अशी त्यांनी आज्ञा केली असे सांगून एकनाथ हे ग्रंथलेखनाचे श्रेय श्री गणेशालाच देतात.
तुकाराम महाराजांनी असं म्हटलं आहे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, हे तिन्ही देवांचे ब्रह्मस्थान. अशा या गणेशाचे सर्वव्यापक, सर्वसमावेशक, सर्वस्पर्शी रूप असणारे, मनाला प्रसन्नता देणारे असेच आहे. सर्व विद्याकलांचे अधिष्ठान म्हणून गणेशाचे स्थान हे अनन्यसाधारण असेच आहे. सर्व संतांनी, श्रेष्ठांनी या गणेशाला आपल्या ग्रंथाच्या प्रारंभीच वंदन केले आहे. कोणत्याही शुभ कार्यारंभी श्री गणेशाचे पूजन केले जाते हे आपण सारेच जण जाणतो आणि म्हणूनच सर्व गणांचा, अक्षरांचा, वर्णांचा, स्वरव्यंजनांचा, संधी समासांचा अधिपती श्री गणेश हाच आहे. सर्वाधिक मनोहारी नृत्य करणारा, सर्व वाद्ये ही पराकोटीच्या रससिद्धतेने वाजविणारा, 14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती असणारा हा श्री गणेश. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा, असं समर्थ रामदासांनी मनाच्या श्लोकामध्ये सगळ्यात प्रथम श्री गणेशाला वंदन केलं आहे. सगुण निर्गुणाचा समन्वय साधत याच्यामध्ये समर्थ रामदासांनी श्री गणेशाचं वर्णन केलं आहे. समर्थ रामदासांनी आपल्या दासबोधात देखील श्री गणेशाचे वर्णन केले आहे. ते असं म्हणतात, भव्य रूप वितंड भीममूर्ती महाप्रचंड, विस्तीर्ण मस्तकी उदंड सिंधुर चर्चिला. समर्थ रामदासांनी रचलेली सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची ही आरती देखील महाराष्ट्रात घरोघरी आळवली जाते. गणेशाच्या अलौकिक नृत्याचे वर्णन देखील श्री समर्थ रामदासांनी केले आहे. ते असं म्हणतात, गणराज विराज विराज तसे, रूप साजन वाजन गाज तसे, रंग माजत माजत माजतसे, बहुनृत्य कळा हृदयी विलसे. समर्थ रामदास हे रामभक्त होते, त्याचप्रमाणे ते गणेश भक्त देखील होते, असं या वर्णन केलेल्या गणेश रूपावरून आपल्याला म्हणता येईल. रामोपासनेच्या परंपरेतील संत तुलसीदासांनी देखील आपल्या रामचरितमानसमध्ये श्री गणेशाचा महिमा सांगितला आहे. त्यांनी असं म्हटलं आहे, गायिये गणपती गणबंधन, गायिये गणपती गणबंधन, संकर सुवन भवानी नंदन, संकर सुवन भवानी नंदन, असे प्रारंभी गणेश वंदन तुलसीदासांनी देखील केले आहे. श्री रामोपासनेत गणेशाला अनेक ठिकाणी वंदन केले आहे. गणेश वंदनेची ही संत परंपरा अर्वाचीन काव्यामध्ये आपल्याला दिसून येते. श्री दासगणू, श्री गुलाबराव महाराज इत्यादी संतांनी देखील गणेशाचे वंदन केलेले आहे.
मुस्लिम संत कवी शेख मोहम्मद यांनी देखील त्यांच्या योगसंग्राम या ग्रंथामध्ये श्री गणेशाला नमन करून ग्रंथलेखनाला प्रारंभ केला. नमिला अविनाश गणेश, खाणी वाणीचा प्रकाश, शास्त्रा न कळे ज्याचा अभ्यास, वोळखा हो असोनी नाही ज्याला. शेख महमदांनी केलेले श्री गणेशाचे वर्णन हे थोडे कूट स्वरूपाचे आहे. असोनी नाही जाला म्हणजेच गणेशाच्या अनादित्वामुळे तो अखंड आहेच, त्याला होणे नाही, त्याच्यामध्ये शिवशक्ती सामावल्या आहेत असंच ते या ठिकाणी म्हणतात. महानुभाव संप्रदायातील साहित्य निर्मितीमध्ये गणेश वंदन आलेले आहे. उमे संकराचा कुमरू की सांधो गणांचा ईश्वरू, तो सेंदूर सांड करू गोरा भैरू जैसा. ऋग्वेदाच्या काळापासून ते आजपर्यंत सर्व हिंदू संस्कृती ज्यानं व्यापून टाकली आहे अशा सिद्धिदाता बुद्धिदाता श्री गणेशाचे मनोहारी रूप सर्व संतांनी आपल्या वाङ्मयात वर्णिलेले आहे हे आपण आजच्या भागामध्ये पाहिले. 14 विद्या 64 कलांचा अधिपती असणारा हा श्री गणेश संतांच्या लेखी किती मोठा आणि त्याचं महात्म्य किती अगाध आहे हे आपण आजच्या विशेष भागातून पाहिलं. शेवटी इतकंच म्हणेन, विश्ववदना विघ्नेश्वरा, विश्ववदना विघ्नेश्वरा, मंगलधीशा परशुधरा, पापमोचना सर्वेश्वरा, दीनबंधू नमन माझे, दीनबंधू नमन माझे. शक्ती आणि बुद्धीची देवता असणाऱ्या या गजाननाला वंदन करून या गणेशोत्सवाच्या विशेष भागात मी इथेच थांबते. बघत रहा Vishwashanti Darshan हे चॅनल. गणपती बाप्पा मोरया. नमस्कार.